जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ड्रीम सी ऑटो मॉल इथे आलेलो आहे. ड्रीम सी ऑटो मॉलमध्ये जो काही स्टॉक आहे तोच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. सोबत किती डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला इथं गाड्या उपलब्ध राहतील ही सगळी काही माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, जे कोणी फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहत आहे प्लीज व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ड्रीम सी ऑटो मॉलचे जे ऑनर आहे फहमीद भाऊ, आपण त्यांना भेटून इथला जो काही स्टॉक आहे तो सगळा सगळा तुमच्यापर्यंत पोहोचू. तर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, हे आहे ड्रीम्स you auto मॉलचे ऑनर फहमीद भाऊ. भाऊ, थोडक्यात तुमच्याबद्दल आणि तुमच्या शोरूम बद्दल माहिती द्या.
जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव फहमीद पटेल. मी ड्रीम्स व्यू ऑटोमॉलचा ओनर फहमीद पटेल आहे. माझं ऑफिस आहे dreams view Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad. आपली मोठी घाटी आहे, तिच्या शेजारीला ऑफिस आहे माझा ड्रीम्स ऑटोमॉल म्हणून. मित्रांनो, माझ्याकडे एक लाखपासून गाडी स्टार्ट आहे तर पंधरा लाखपासून, ठीक आहे. आपल्याकडे लोनची सुविधा पण अवेलेबल आहे आपल्याकडे. मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारची गाड्या अवेलेबल राहणार आहे. जसे की तुम्हाला एर्टिगा घ्यायची असेल, Eeco, Swift Dzire, i twenty, Creta, Brezza, जे तुम्हाला गाडी घ्यायची आहे ते आपल्याकडे अवेलेबल आहे. माझ्याकडे एक खालचा स्टॉक आहे, वरती पण मोठा स्टॉक आहे आपल्याकडे. आपल्याकडे कमीत कमी पन्नास ते पचपन गाड्या अवेलेबल राहते एनी टाईम. तर तुम्ही कधी पण या. आमचे नंबर पण राहते डिस्क्रिप्शनमध्ये. नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला तुम्हाला जे गाडी पाहिजे असेल ते गाडी म्हणून लिहा. फॉर एक्झाम्पल एर्टिगा म्हणून लिहा, तर मी तुम्हाला एर्टिगाचे फोटो टाकू शकता. तर मित्रांनो, हे झालं माझं इंट्रोडक्शन. आता हे आपण गाड्या पाहू.
तर मित्रांनो, आता आपण गाड्याचा स्टॉक पाहणार आहोत. तर भाऊ, कोणत्या गाडीपासून स्टार्ट करायचं आहे?
खालचा जे स्टॉक आहे त्याच्यामध्ये सर सर्वप्रथम आहे I twenty.
तर चला मित्रांनो, आपण I twenty बघू. <clears throat> तर मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये I twenty आहे, तुम्ही बघू शकता गाडी एकदम जबरदस्त अशा कंडिशन मध्ये. झाडाचा पाला पाचोळा पडलाय, वरती झाड आहे, एकदम क्लीन आणि साफसुथऱ्या कंडिशन मध्ये गाडी आहे. तुम्ही या साईडने जर गाडी बघितली, इकडून टायर वगैरे गाडीचे छान कंडिशन मध्ये, अलॉय व्हील मिळणार आहे, गाडीवर कुठे स्क्रॅचेस नाही, डेंट नाही, काही नाही. तर ही I twenty आहे. तर मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये I twenty आहे. आपण खूप मोठा गाड्याचा स्टॉक कव्हर करतोय म्हणून गाड्या आपण आतमधनं दाखवत नाहीये. जर आपण सगळ्याच गाड्या आतमधनं दाखवायला गेलो तर व्हिडिओ जो आहे चार पाच घंट्याचा होईल आणि एवढा लॉंग जो व्हिडिओ आहे ते कोणी बघत नसतं. तर ही I twenty आहे. आता भाऊ आपल्याला ह्या I twenty बद्दल डिटेल देतील. भाऊ भाऊ काय सांगता I twenty बद्दल?
भाऊ, हे I twenty आहे, दोन हजार चौदाची आस्टा मॉडल आहे, button start, M S twenty, first owner, Aurangabad पासिंगची हे गाडी आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला फीचर्स हे भेटल. हे टॉप एंड मॉडेल आहे. याच्यामध्ये अलॉय व्हील भेटेल तुम्हाला, एअरबॅग भेटेल अं, आणि कंपनीच्या म्युझिक सिस्टम आणि बटन स्टार्ट. बटन स्टार्ट म्हणजे ते टॉप एंड गाडी असते, ठीक आहे. तर हे टॉप एंड मॉडेल आहे. हे गाडी दोन हजार चौदाची गाडी आहे, M S twenty, Asta model, button start, पाच लाख पैसष्ट हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे आपण.
तर मित्रांनो, पाच लाख पासष्ट हजार रुपये गाडीचा ऑफर दिलाय. भाऊ, ही गाडी डिझेल आहे, पेट्रोल आहे?
डिझेल, डिझेल.
तर गाडी जे मित्रांनो डिझेलमध्ये आहे. भाऊनी गाडीबद्दल डिटेल्स वगैरे दिलेली, बट आपले जे काही फॉलोवर सबस्क्रायबर आहे, ज्यांना गाडी लोनवरती खरेदी करायची आहे, तर भाऊ, आपले बरेचसे फॉलोवर सबस्क्रायबर जे आहे त्यांची अशी इच्छा आहे की कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आम्हाला गाडी उपलब्ध झाली पाहिजे आणि लोन झालं पाहिजे. तर ह्या गाडीसाठी तुम्ही काय डाऊन पेमेंट ठेवलेलं आहे?
पंच्याहत्तर हजार करू शकता का तुमच्या व्ह्युअर?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार द्या आणि गाडी घेऊन जा.
भाऊ, पंच्याहत्तर हजार थोडं जास्त होत आहे की कमी होणार नाही का भाऊ? जेणेकरून आपले जे फॉलोअर आहे, ज्यांना गाडी खरंच खरेदी करायची लोनवरती, तर मला असं वाटतं की कमीत कमी साठ पन्नास हजार रुपये.
ठीक आहे.
तर मित्रांनो, भाऊ बोलताय की साठ ते पन्नास हजार रुपये जर तुम्ही घेऊन आले ह्या गाडीसाठी, I ट्वेंटीसाठी, तर ती गाडी तुम्हाला लोनवरती उपलब्ध राहणार आहे. ही झाली I twenty बद्दलची माहिती. नेक्स्ट.
याच्यामध्ये इम्पॉर्टंट हे आहे की तुमचे डॉक्युमेंट पाहिजे, ठीक आहे. डॉक्युमेंट तुमचे स्ट्रॉंग असेल तर हे साठ हजार मध्ये तुम्हाला देऊन टाकू. इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे तुमचे.
तर मित्रांनो, ह्यासाठी तुमचं सिबिल स्कोर्स वगैरे जो आहे तो व्यवस्थित पाहिजे, जेणेकरून कमीत कमी डाऊन पेमेंटवरती तुम्ही ही जी I twenty पाहताय ती घेऊ शकता. तर त्याआधी तुम्ही स्वतः एक वेळेस भाऊला कॉल करा, तुमचे डॉक्युमेंट वगैरे काय ते मागून घेतील, ते देऊन टाका, म्हणजे तुमचा ते सिबिल स्कोर वगैरे चेक करून तुम्हाला सविस्तर माहिती देतील. काय भाऊ?
बरोबर आहे ना?
ओके. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडीवरती येऊ.
हुंडाई वर्ना,
तर ही आहे हुंदाईची वेर्ना,
बावन्न बावन्न एम एच.
एम एच एकवीस मध्ये गाडी आहे, व्हाईट कलरची गाडी आहे. हुंडाईची वेर्ना आहे, व्हाईट कलर मध्ये गाडी आहे. भाऊ जे आहे आता आपल्याला ह्या गाडीची डिटेल देतील. काय सांगता भाऊ?
भाऊ, हे आहे हुंडाईची Verna, one point six S X optional model आहे, बटन स्टार्ट मॉडेल आहे.
हम्म.
एम एच एकवीस म्हणजे आपली जालना पासिंगची गाडी आहे आणि बावन्न बावन्न म्हणजे व्ही I P number आहे. ते टॉप एंड मॉडेल आहे. ते I twenty कसं टॉप एंड मॉडेल होती, हे पण टॉप एंड मॉडेल आहे. सव्वा चार लाख रुपये हिस्सा ऑफर ठेवलेले आपण, बैठकात थोडेफार कमी होईल.
तर मित्रांनो, सव्वा चार लाख रुपये भाऊनी ऑफर दिलेले आहे. आता भाऊ मुद्द्याचं येऊ. अं, त्याच्यासाठी सगळे सगळे व्हिडिओ पाहत राहतात, ज्याचं कोणाचं कॅशचं बजेट नसतं ते लोनवरती गाडी खरेदी करतात. तर मला एक विचारायचं आहे की ह्या गाडीसाठी कमीत कमी डाऊन पेमेंट जे आहे, खास करून फटफटी बाबाचे फॉलोअर सबस्क्रायबरसाठी किती द्यावं लागेल?
अं, फटफटी बाबाचं नाव घेतलं कोणी आणि त्यांनी सांगितलं की मी फटफटी बाबाहून आलेलो आहे, तर पन्नास हजारला हे हुंडाई वर्ना देऊन टाकू आपण तिला.
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट दिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही वेर्ना जे आहे लोनवरती अवेलेबल राहणार आहे. बट त्यासाठी तुम्हाला तुमचं सिबिल स्कोर्स वगैरे काय आहे तुम्हाला गाडी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये मिळेल का, ही सगळी काही चौकशी तुम्ही कॉल करून विचारपूस करू शकता. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडीवरती येऊ, <clears throat> Swift Dzire. तर मित्र हां तर मित्रांनो, स्विफ्ट व्हीडीआय आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, एम एच झिरो फोरमध्ये गाडी आहे. गाडी तुम्ही बघू शकतात. आता आपण डिटेल्सवरती येऊ. गाडीचे फोटो वगैरे तुम्ही वन क्लिकमध्ये मागून घेऊ शकता. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक कॅटलॉग लिंक मिळेल व शोरूम ऑनर जे आहे यांचे नंबर मिळतील. त्याच्यावर फक्त तुम्हाला मेसेज करायचा आहे, भाऊ मला अमुक तमुक गाडी पाहिजे, तर तुम्हाला ती गाडी अवेलेबल होऊन जाईल. अ, भाऊ, ह्या गाडीबद्दल काय सांगता?
भाऊ, हे आहे मारुती सुझुकी स्विफ्ट व्ही डी I, दोन हजार पंधराचा पंधराची गाडी आहे. अं, मारुती सुझुकी स्विफ्ट म्हणजे हे आहे मार्केटमध्ये ट्वेंटी फोर कॅरेट सोना, गोल्ड. हिला कधी पण विका तुम्ही, तिचे पैसे येते आणि तिचे एव्हरेज कमीत कमी कमीत कमी बावीसच्या एव्हरेज देईन ते हे गाडी. सव्वा पाच लाख रुपये हे गाडीचं ऑफर आहे. M H zero four, second owner गाडी आहे. अं, सव्वा पाच लाख रुपये ऑफर आहे. बैठकात थोडंफार कमी होईल.
थोडंफार कमी केलं जाईल. तर मित्रांनो, भाऊनी ऑफर वगैरे जे काही गाडीची डिटेल्स वगैरे दिलेली आहे, तुम्हाला जर ह्या गाडीचे पूर्ण डिटेल, इंटेरियर, आउटेरियर जे जर फोटो वगैरे पाहिजे असेल, त्यासाठी तुम्ही कॉल वगैरे, व्हॉट्सअप मेसेज वगैरे करू शकता. भाऊ, दोन हजार कधीची म्हटले?
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधरा. तर ह्या गाडीसाठी किती डाऊन पेमेंट द्यावं लागणार आहे?
त्याच्यावर पंच्याहत्तर हजार देऊ.
तर मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये, कमीत कमी पंच्याहत्तर हजार रुपये. तुम्ही जर कुठेही बघितलं तर एवढ्या कमी डाऊन पेमेंटमध्ये गाड्या अवेलेबल नसतात, बट ड्रीम सी ऑटो मॉलमध्ये तुमच्यासाठी पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार, एक लाख रुपयापर्यंत तुम्ही डाऊन पेमेंट करून गाडी खरेदी करू शकता. तर ही होती स्विफ्ट. नेक्स्ट गाडीवरती येऊ. एर्टिगा आहे, मारुती सुझुकीची एर्टिगा, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये आहे. गाडीवर कुठं स्क्रॅचेस नाही आहे, डेंट नाही आहे. टायर कंडिशन पण बटन अशी टायर कंडिशन आहे. आता इथले ऑनर जे आहे त्यांना आपण गाडीची डिटेल विचारू. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल या?
भाऊ, हे गाडी आहे दोन हजार सोळा, first owner, V I P number five seven double zero, first owner गाडी आहे. एर्टिगा, मारुती सुझुकी एर्टिगा. एर्टिगा म्हणजे हे फीचर्स आहे की ते सेवन सीटर गाडी आहे आणि हिला ॲव्हरेज अठरा ते वीस पर्यंत हिला ॲव्हरेज आपण काढू शकता. म्हणजे सेवन सीटरला कोणतीही गाडी, कोणताही ब्रँड, टोयोटा असो, स्कोडा असो, कोणताही ब्रँड असो, अठरा वीसच्या सेवन सीटर ती कोणतीही गाडी ॲव्हरेज देत नाही. तर मित्रांनो, हिच्यामध्ये हे फीचर्स आलेले आहे मारुती सुझुकी एर्टिगामध्ये. हे अठरा वीसच्या ॲव्हरेज देते आणि हे S H V S model आहे. म्हणजे तुम्ही सिग्नलवर आहात, ठीक आहे, सिग्नलवर आहात तुम्ही आणि तुम्ही अं, लांब सिग्नल, दोन मिनिटाचा सिग्नल आहे एक्झाम्पल, आणि तुम्ही हँडब्रेक खिचला न्यूट्रल करून, तर ते ऑटोमॅटिक बंद होऊन जाते हे गाडी. मग नंतर क्लच दाबा, ऑटोमॅटिक चालू होते, चाबी फिरवायची गरज नाही.
खरं.
हा फीचर आहे गाडीमध्ये. दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, V I P number five seven double zero number आहे. आठ लाख पंचवीस हजार रुपये हिसाब आपण ऑफर ठेवलेला आहे.
तर मित्रांनो, भाऊनी गाडीच्या फीचर्सबद्दल माहिती दिली, गाडीची डिटेल्स दिली, ऑफर किंमत सुद्धा सांगितलेली आहे. तर आता आपण डाऊन पेमेंटवरती येऊ. भाऊ, सपोज ही गाडी मला लोनवरती खरेदी करायची, मला असं समजा कस्टमर मी, तर मला मिनिमम किती डाऊन पेमेंट ह्या गाडीसाठी द्यावं लागणार आहे?
हिच्यावर करा लाख रुपये.
एक लाख.
हा, आठ लाखाची गाडी आहे, लाख रुपये करा फक्त डाऊन.
मित्रांनो, आठ लाख रुपये गाडीची ऑफर आहे. तुम्ही जर एक लाख रुपये, एक लाख चोवीस, आठ लाख चोवीस हजार, आठ लाख चोवीस हजार ऑफर आहे. एक लाख रुपये द्या आणि गाडी घेऊन जा. एक लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे. मारुतीची एर्टिगा आहे, टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर इक्को सुद्धा या स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. सिल्वर कलरची इक्को आहे, L P G model, petrol plus L P G. तर मित्रांनो, पेट्रोल प्लस एल पी जी मध्ये गाडी आहे. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
भाऊ, हे गाडी आहे M S twenty Maruti Suzuki Eeco, petrol plus L P G आहे. एल पी जी पण ऑथराईज आहे हिला आणि फर्स्ट ओनर गाडी आहे. आणि मत सगळं महत्त्वाची आहे ही एम एस ट्वेंटी. औरंगाबादचे जे लोक आहे त्यांच्यासाठी एकदम चांगली गाडी आहे. फाईव्ह सीटर गाडी आहे, ए सीवाला मॉडेल आहे. तिचा ऑफर आपण चार लाख पंच्याहत्तर हजार ऑफर ठेवलेला आहे. बैठका थोडाफार कमी होईल.
चार लाख पंच्याहत्तर हजार ऑफर दिलेला आहे भैयाने. जो काही ऑफर आहे तो समोर आमोर येऊन तुम्ही ज्यावेळेला फायनल कराल तर त्याच्यामध्ये कमी होईल. भाऊ, लोन वगैरे होतं याच्यावर?
हा, होईल, लोन होईल.
तर मित्रांनो, लोन सुद्धा होतं. सांगा आता किती द्यावं लागेल डाऊन पेमेंट?
पंच्याहत्तर हजार रुपये द्या फक्त. फक्त पंच्याहत्तर हजारची आज स्कीम आहे समजा तुमच्यासाठी.
मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये जर तुम्ही डाऊन पेमेंट करत असाल ह्या इक्कोसाठी तर ही गाडी तुम्ही लोनवरती खरेदी करू शकतात. पंच्याहत्तर हजार रुपये द्या आणि इक्को घेऊन जा. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर नेक्स्ट आहे स्कोडा सुपर्ब. तर मित्रांनो, स्कोडा सुपर्ब आहे, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. Tyre condition eighty five percent आहे. चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. <clears throat> Sunroof आहे गाडीला. आता याच्या पुढची जी माहिती भैया आपल्यापर्यंत पोहोचवतील. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
भाऊ, हे आहे स्कोडा सुपर्ब, दोन हजार दहाचं मॉडेल आहे, एम एच झिरो वन, सनरूफवाला मॉडेल आहे, म्हणजे टॉप एंड मॉडेल आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एअरबॅग भेटेल आणि सनरूफ भेटेल, अलॉय व्हील भेटेल. टॉप एंड मॉडेल आहे गाडी. तीन लाख पैंसष्ट हजार रुपये हिचा ऑफर ठेवलेला आहे. बैठका थोडाफार कमी होईल मित्रांनो. तीन लाख दहा हजार रुपयात हे गाडी देऊन टाकू आपण सनरूफवाली.
तीन लाख.
तीन लाख दहा हजार रुपये हे गाडी देऊन टाकू. तिच्या पण तिच्यामध्ये पण लोन होईल.
मित्रांनो, तीन लाख दहा हजार स्कोडाची सुपर्ब आहे. आणि सुपर्ब गाडी जी आहे स्कोडाची, ही लक्झरी सेगमेंटमध्ये मोडणारी गाडी आहे. छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. भाऊ, लोन होतं का?
लोन होईल याच्यावर.
किती द्यावं लागेल?
लाख रुपये द्या. सनरूफवाली गाडीला लाख रुपये द्या.
मित्रांनो, एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचंय आणि गाडी घेऊन जायचंय तुम्हाला लोन करून. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ. भाऊ, नेक्स्ट.
स्कोडाची Laura आहे, सिल्वर कलर मध्ये गाडी आहे. काय सांगता भाऊ गाडीबद्दल?
भाऊ, हे स्कोडा Laura दोन हजार बाराचं मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे हे पण. दोन हजार बाराची सेकंड ओनर गाडी आहे. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये हिचा ऑफर ठेवलेला आहे. दोन लाख साठ हजार रुपयाला हे गाडी देऊन टाकू आपण. तिच्यामध्ये तुम्ही वरचे पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे जे उरले रक्कम राहील ते आपण लोन करू.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
तर मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीची उरलेली जे आहे त्याच्यामध्ये हे लोन करून देतील.
एक्झॅक्ट.
तर गाडीची डिटेल वगैरे मिळाली आहे. तुम्हाला जर फोटो वगैरे पाहिजे असेल तर भाऊचा नंबर वगैरे शेअर केलेला आहे, कॉल करा, मेसेज करा, गाडीचे फोटो वगैरे मागून घ्या. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर टोयोटाची इनोवा आहे मित्रांनो. <clears throat> भाऊ, टोयोटा इनोवा कधीचं मॉडेल, काय सांगता गाडीबद्दल?
भाऊ, हे गाडी आहे दोन हजार अकराची टोयोटा इनोवा जी मॉडेल आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशन आहे, गोल्डन कलरची गाडी आहे आणि हे पण सेवन सीटर एट सीटरमध्ये गाडी आहे ती. टोयोटा इनोवा दोन हजार अकराची गाडी आहे. चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे. चार लाख दहा हजार लो चार लाख दहा हजार रुपयाला हे गाडी आपल्याला द्यायची आहे फायनल फायनल.
तर मित्रांनो, ही फायनल रेट आहे चार लाख दहा हजार. चार लाख दहा हजार टोयोटा इनोवा मॉडेल, जबरदस्त अशा कंडिशन मध्ये. लोन वगैरे होतं का याच्यावर?
लोन होईल.
किती द्यावं लागेल?
किती करणार आहे तुमचे व्ह्युअर्स, किती करणार आहे सांगा.
अं, मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही ह्या गाडीसाठी किती डाऊन पेमेंट करू शकता. तसं मी बोलतो मी माझ्याकडनं भाऊ, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
करा, डन डन.
तर मित्रांनो, पन्नास हजार रुपये जर तुम्ही घेऊन आलात तर ही गाडी तुम्ही खरेदी करू शकतात. पन्नास हजार रुपये द्या, टोयोटा इनोवा घेऊन जा. भाऊ, नेक्स्ट गाडी.
इको.
तर नेक्स्ट आहे मारुतीची इको, ब्लॅक कलर मध्ये आहे, petrol plus C N G.
C N G.
Black colour मध्ये मारुतीची इको आहे, पेट्रोल प्लस सीएनजी. भाऊ, काय सांगता?
भाऊ, हे दोन हजार अकराची गाडी आहे, पेट्रोल प्लस सी एन जी गाडी आहे, फाईव्ह सीटर गाडी आहे, म्हणजे ते ए सीवाला मॉडेल आहे. ठीक आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये हिचा ऑफर आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर आहे. दोन लाख पंचवीस हजारला आपल्याला हे गाडी द्यायची आहे. तिच्यामध्ये पण पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन या तुम्ही, बाकीच्या उरलेली रक्कम आपण लोन करू.
तर मित्रांनो, भाऊनी जे काही ऑफर वगैरे प्राइस वगैरे सांगितली, तुम्हाला फक्त पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन यायचे आणि गाडी घेऊन जायचं. Petrol plus C N G, black कलरमध्ये गाडी आहे, छान कंडिशनमध्ये. तुम्ही फोटो वगैरे मागून घेऊ शकता. त्यानंतर महिंद्रा स्कॉर्पिओ आहे. महिंद्रा स्कॉर्पिओ आहे सिल्वर कलर मध्ये. भाऊ, काय सांगता गाडीला?
मित्रांनो, हे गाडी आहे महिंद्रा स्कॉर्पिओ, दोन हजार चारची गाडी आहे. तुम्हाला हिंदीमध्ये एकदम अ, एक, क्या बोलते हैं उसको, कहावत है, शॉर्ट बट स्वीट. बहुत ही अच्छी गाड़ी है स्कॉर्पियो. इसका ऑफर है एक लाख पच्चीस हजार रुपये. एक लाख पच्चीस हजार रुपये में गाड़ी मैं आपको दे दूंगा. अगर किसी ने बोला मुझे मैं यूट्यूब फटफटी बाबा यूट्यूब का फॉलोअर्स हूँ, तो मैं आपको ये गाड़ी एक लाख पच्चीस हजार रुपये में दे दूंगा नेट कैश.
एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस हजार में M S twenty Mahindra Scorpio आपको दे दूंगा एक लाख पच्चीस हजार रुपये में.
एक लाख पंचवीस हजार रुपये द्या, महिंद्रा स्कॉर्पिओ घेऊन जा मित्रांनो. गाडी छान कंडिशनमध्ये, तुम्ही स्वतः या गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. गाडीचे टायर सुद्धा नवीन टायर गाडीमध्ये फिटेड आहे. तुम्हाला एक लाख पंचवीस हजार रुपयामध्ये एम एच ट्वेंटी पासिंगची स्कॉर्पिओ मिळतीये एक लाख पंचवीस हजार रुपये. तर मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ होता ड्रीमसी ऑटोमॉलचा होता. ड्रीमसी ऑटोमॉलचा स्टॉक बराचसा बाकी, बट व्हिडिओ जो आहे खूप लॉंग होईल, त्यासाठी आपण काय करू, सेकंड पार्टमध्ये जो वरचा स्टॉक उरलेला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचू. तर मित्रांनो, जेवढ्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत त्या गाड्यासाठी तुम्ही किती डाऊन पेमेंट करू शकता हे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगणार आहे. तर कमेंट करून सांगा की तुम्ही ज्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत त्याच्यासाठी तुम्ही किती डाऊन पेमेंट करणार आहे. तर मी